केलेलं आहे ब्लड टेस्ट, तर उद्या सकाळी येईल, ब्लड टेस्ट करूया काय झालं काय. आता मला होतं आणि तो जेलमध्ये 3 महिने का होता, जे इन्फेक्शन आहे ना ते जास्त पसरलं आहे, त्याच्यामुळे आत्ता आम्ही जस्ट हॉस्पिटलला गेलो तर पैसेही खर्च होतात. इथून एअरपोर्टला जायला अर्धा तास लागतो, एअरपोर्टवरनं जायला मला ड्रिंक करतो, स्पष्ट बोलते मी, तो असा आहे तो ड्रिंक, तेव्हा पण अशी स्वप्न होती. तर मग सगळी स्वप्न माझी संपून गेली, काहीच राहिलं. हॅलो, शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता मी सकाळी सकाळी चालले आहे बघा हॉस्पिटलमध्ये, नंबर लावतीये कारण की साहिलला बरं नाही आणि त्याला ते जेलमध्ये इन्फेक्शन झालं होतं ना, त्यासाठी मी चालली आहे हॉस्पिटलला, त्याचा नंबर लावते आणि बाकी मग पुढं मग तुमच्याशी बोलते. तर आता आली आहे मी घरी, लाडूला घरातच ठेवली आणि म्हटलं पटकन जाऊन यावा, कारण लाडूला घेऊन जायचं म्हटलं ना माझा अर्धा पाऊण तास निघून जातो. बनवला आहे चहा, हे बघा एक साहिलचा. आणि सकाळी सकाळी हे बघा इकडे पाऊस येतोय, हे बघा, आणि लाडू बघती पाऊस. लाडूला आमच्या गावाला सवय होती ना बाहेर बसायची, पावसात खेळायची, पण इकडे पावसामध्ये नाही खेळत, खाली जावं लागत नाही, मग टेरेसवर जावं लागतं. हां बाळा, गोदू नहीं बेटा, प्लीज़ प्लीज़, मैं गोदू नहीं ले सकती आपको, यहाँ पे खड़ा हो जाइए बेटा, प्लीज़ बेटा, मम्मा आपको गोदू नहीं ले सकती. हाँ चला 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 चला. आम्ही आलो आहे हॉस्पिटलला साहिलला घेऊन. हे बघा त्याला बरं, तर डॉक्टर बोलले 7:30ला येतील, पण अजून काही डॉक्टर नाही आले, त्याच्यामुळे आम्ही बसलो आहे. बघा, बोल ना, जय महाराष्ट्र, पूर्ण बोल, शुभ सकाळ पूर्ण बोल. <laughs> शुभ सकाळ नाही आहे, आत्ता संध्याकाळचे 7:30 वाजले, शुभ सकाळ नाही आहे. तुम्हाला आवडतं ना तिने बोललेलं, म्हणून तिला बोलायला लावते, बोल. अरे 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 अरे, असं सगळं केळ नाही काढायचं बाळा, ते मम्मीने तुला शिकवलं ना कसं खायचं, हे काय करते, सोसायटीमध्ये राहतो आपण. <laughs> येडी कुठली, असं नाही फेकायचं. बस आत्ता इतक्यात घरी आली आहे आणि साहिलला बसवलं आहे मी, त्याला म्हटलं पूर्ण टकलं करून टाकतो आता, कारण की काय त्याला फार त्रास होतोय आणि गरम फार नाही इकडं. तर दुसरी गोष्ट, मला ना इतके सगळे विचारत आहे कसं झालं आहे ना, जे पण नवीन येतं आहे ना ते मागचे व्हिडिओ बघतात आणि मग प्रश्न करतात आणि मला नाही आवडत की कोणी मला प्रश्न केला आहे आणि मी त्यांचं उत्तर नको द्यायला, हे मला पटत नाही. कारण की तुम्ही समोरचे जर कन्फ्युजनमध्ये असाल की माझे लाईफ काय आहे, काय चाललं आहे, हे तर समोरच्याला समजायला पाहिजे ना की काय व्हिडिओ हे यांचे, काय नाही, हे सगळं समोरच्याला समजायला पाहिजे. तर मग मला बरेचसे असे प्रश्न येतात ते की असं काय झालं होतं की तुमचा मुलगा जेलमध्ये होता, असं काय कोणता गुन्हा झाला होता तुमच्या मुलाकडनं. तर त्याच विषयावर मी आज हा व्हिडिओ बनवते आहे आणि मी डायरेक्ट हँडलच लावणार आहे वरती टायटल. तुम्ही बघितला असेल, बघूनच तुम्ही आतमध्ये आला असणार, हो की नाही? आतमध्ये आलाच आहे तर सबस्क्राईब करा चॅनलला आणि व्हिडिओला लाईक करा. <laughs> तर तो म्हणजे चार महिन्यापूर्वी ना एक घटना झाली होती. तेव्हा मी इकडे होती, माझ्याकडे, माझ्या घरी होते मी. आणि तुम्ही माझा सर्वात पहिला व्हिडिओ बघितला असेल, त्या दिवशी मी इथून व्हिडिओ पण बनवला होता की माझा मुलगा असं झालं. त्या दिवशी मी फार दुःखी होते, कारण की मला माझ्या आईचा फोन आला होता. म्हणजे साहिल जेलमध्ये गेला हे आम्हाला माहितीच नव्हतं. तर तो कसं माहिती पडलं, माझ्या आई आहे ना, आई पोलीस स्टेशन आहे ना आमच्या गावातलं संगमनेरचं, तिकडं माझ्या आईची मैत्रीण राहती, म्हणून आई गेली होती सहज मैत्रिणीकडे. आणि पोलिसाच्या गाडीमधून उतरताना माझ्या आईला दिसलं साहिल. आई तिथंच थांबली, म्हणलं अगं हा तर साहिल आहे म्हणून. तर फोन केला मला, अगं साहिल पोलिसांच्या गाडीतून उतरला. म्हणलं आई काय बोलती, साहिल नसेल म्हटलं. अगं तोच होता. माझी आई मला म्हणती अगं तोच होता. मग माझ्या आईने काय केलं, माझ्या भावाला फोन केला. मग माझा भाऊ पटकन गेला पोलीस स्टेशनला. गेला तर तिथून त्या गाडीमधून मला काय वाटलं आईचा चष्मा बिष्मा आहे, आईला थोडंसं दुसरा कोणता मुलगा दिसला असन आणि आई साहिल म्हणती तिथं. आणि माझी आई तिथं थांबली पोलीस स्टेशनच्या बाहेर आणि बघती पोलिसांच्या गाडीमधून पोरं उतरताय. माझी आई बघतीये, कारण की साहिलने आम्हाला कोणाला फोनच केला नाही. असं पोलीस त्याला घेऊन गेले, त्याने मला कोणालाच फोन नाही केला घरी की असं असं झालंय म्हणून. तर मग त्याचा फोन न आल्यामुळं आम्हाला काही माहिती पडलं नाही. तर मग आईने बघितलं आणि त्याच्यानंतर नाही माझ्या आईने मला फोन केला, त्याच्यानंतर लगेच भावाला फोन केला. मग लगेच भाऊ गेला, भावाचे मित्र गेले पोलीस स्टेशनला. आणि मग तिथे गेल्यानंतर की मग माझ्या भावाचा मला फोन आला, अगं म्हणे तो साहिलच आहे. म्हटलं बापरे, असं काय झालं की साहिल आतमध्ये गेला. ती जी रात्र होती ना, ती रात्र माझा अख्खा रात्रभर बीपी लो. मी एक तर मला एक तर अशा गोळ्या खाव्या लागत आणि त्याच्यामध्ये एवढा धक्का लागला मला, म्हणजे अक्षरशः डोळ्यासमोर. मी काय करायचे खरं सांगू का, मी ना मला ज्या दिवशी कळलं ना साहिल जेलमध्ये आहे, तर मला विश्वास बसत नव्हता ना. मी सारखं साहिलचा फोन व्हॉट्सअप करायचे, हाय साहिल कुठे आहे, असं त्याला सारखं मेसेज करायचे की आत्ता माझं पोरगं बघल, मग माझं पोरगं बघल. मला असं ते ती रात्रभर मी साहिलला मेसेज करायची, पण ना साहिल ना साहिलचा मोबाईल ना पोलिसांकडे होता आणि साहिल आतमध्ये होता. पण आईचा जीव कसा असतो, तर म्हणजे मला ना त्या दिवशीचे मॅसेज केलेले व्हॉट्सअपचे ते आजही माझ्या फोनमध्ये आहे. की मी असं दाखवलं नाही की मला काही माहिती पडलं. मला वाटलं पोराकडे मोबाईल असेल आणि मी विश्वास करत नव्हते. मला असं वाटायचं तो माझा साहिल नाहीच आहे, तो नाहीच आहे जेलमध्ये, तो नसलच, तो दुसरा कोणतरी असेल, माझ्या घरच्यांनी दुसरं कोणाला तरी बघितलं असेल, असं माझं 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 मन मला म्हणायचं. तर मग मी साहिलला फार फोन लावले त्या रात्री, फार फोन लावले. साहिलचा फोन स्विच ऑफ, व्हॉट्सअपला मॅसेज जाईना रात्री. त्या रात्री मी म्हटलं मग तो साहिलच आहे म्हटलं. मग मला अख्खी रात्री मी रडत रडत बसले आणि मी असा विचार करत होते की मी असं काय करू की मी पटकन पोहोचन, कारण की मला ना इथून निघायचं म्हणून ना इथून एअरपोर्ट आणि तेवढी पैसेही खर्च होतात. इथून एअरपोर्टला जायला अर्धा तास लागतो, एअरपोर्टवरनं जायला मला तिथं 1-1.5 तास असं, जशी फ्लाईट असेल तसं 1-1.5 तास. मग तिथून तिथं घरी पोहोचायला पुण्यावरून मला घरी जावं लागतं 4 तासाचा प्रवास करून, कारण इथून आपण पुण्याला उतरतो संगमनेरला, एअरपोर्ट नाही काय नाही काय नाही कुठं तिकडं मला पुण्यालाच उतरावं लागतं. मग पुण्याला उतरून मग तिकडनं मी संगमनेरला मग मी जेव्हा इथून पुण्याला पोहोचले, मी म्हणजे माझ्या भावाला फोन केला तर माझा भाऊ गाडी वगैरे ठरवली होती, माझा भाऊ पुण्यापर्यंत मला घ्यायला माझा भाऊ आला होता. तर तो आला घ्यायला, मग आम्ही गेलो. त्याच्यानंतर मग कोर्टात गेलो, मग बरेचसे प्रकरणं झाले, मग वकील बघितला. मग बरेच दिवस मला एका एका वकिलाला मी 10,000 दिले, पण ते वकिलाने माझं काही कामच केलं नाही. मला ते वकिलाला माझे 10,000 माझे वेस्ट गेले त्या वकिलाला. ते वकिलांनी म्हणजे काय केलं, मी म्हणजे तो वकील मी नंतर मी सोडून दिला आणि दुसरा वकील मी बघितला. मला बऱ्याचशी चौकशी केल्यानंतर मला चांगला वकील एक भेटला. मग त्या वकिलाला मी माझी केस दिली. तर त्या दुसऱ्या वकिलांनी केस वगैरे माझी छानपैकी हँडल केली. त्यांनी साहिलला माझ्या बाहेरच काढलं आणि आपला साहिल बाहेर आला. पण प्रश्न असा आहे सगळ्यांचं मला हे होतं की साहिल जेलमध्ये का गेलता आणि साहिलने कोणता गुन्हा केला होता, तर हा तुमचा मला प्रश्न आहे. तर ॲक्च्युली एक त्यांचा मित्र आहे, माझा मुलगा जो आहे माझ्या मुलाचा मित्र आहे आणि त्याचा तो समोरचा मित्र ज्याला मारलं का तो त्याचा मित्र आहे. तर ते त्यांचे त्यांचे काहीतरी वाद होते, त्यांचे त्यांचे मारामारा झाल्या आणि मारामारा झाल्यानंतर मग कसं आहे ना, 10-12 मुलं होते. त्याच्यामध्ये काय झालं ना, तो जो समोरचा आहे ना तर तो साहिलला पण ओळखतो, म्हणून त्यांनी काय केलं, गावाबरोबर किराणे सगळे रगडले गेले, असं झालं ते. तर मग ते साहिलचंही नाव गेलं माझ्या. आणि तुम्ही विचार करा, हां, मग ती 307ची केस माझ्या मुलावर लागली होती. मग ह्या केसमधून माझ्या मुलाचं आणि माझं सगळी स्वप्न नष्ट झालेली आहे. मी फार माझ्या मुलाला ना फार पैसे खर्च करून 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 त्याला 12वी सायन्स केली, त्याला शिकवलं. मी माझ्या जीवाला माहिती मी माझ्या मुलाला कसं शिकवलं आहे आणि कसं मोठं केलं, सगळं माझ्या मनाला माहिती आहे.
12वी सायन्स केली. त्याच्यानंतर मग त्याला मी अकॅडमी कर, पोलीस अकॅडमी, आणि मला ना पोलीसमध्ये जाणं ही माझी इच्छा होती, तर मला फार आवडतं. म्हणून मी साहिलला नेहमी पोलीस हो, पोलीस हो, पोलीस हो. तर साहिल म्हणायचं, नाही मम्मी मला आर्मीत जायचं आहे, मला आर्मीत जायचं आहे. तर पण मी त्याला म्हणायचे, नको रे, तू आर्मीत गेला का तू फार लांब जाशील. मी साहिलला म्हणायचे, तू ना पोलीस बन, आणि पोलीस कसा बन, महाराष्ट्र पोलीस बन, जेणेकरून. आणि एवढे मी त्याला बोलायचे ना की तू ना पुण्याचा फॉर्म भर, तू जर पुण्याला पोलीस झाला ना मग आपण पुण्याला घर घेऊ. माझं तेव्हा पण अशी स्वप्न होती. तर मग सगळी स्वप्न माझी संपून गेली, काहीच राहिलं नाही, शून्य झालं. माझ्या मुलाला मी इथं घेऊन आले, आज तो माझ्याबरोबर आहे. झिरो. आता विराज काय करतो काय नाही. तर दुसरी गोष्ट, तर ती जी केस त्याच्यावर लागल्या गेली, तर त्या केसमुळे आमचं नुकसान तर झालेलंच आहे आणि ती केस अजून पण चालूच आहे ती केस, आणि ती चालूच राहणार आहे ती केस. त्याचा काय निकाल लागतो, अजून पुढे काय सजा होती का काय माझ्या मुलाला, मला नाही माहिती. अजून 4-5 वर्षांनी म्हणतो ते वकील की असती एक ठराविक सजा असती, तर ती पुन्हा ती सजा होत असती, म्हणजे 3 वर्षाची 5 वर्षाची असं काहीतरी ते असतं. त्यातलं एवढं काही नॉलेज नाही आहे मला. तर मला नाही ते फार मला टेन्शन होतं आहे की नाही का त्याचा निकाल लागल्यावर त्या केसचं काय होईल काय नाही. तर मी तुम्हाला सगळ्यांना हे सांगते की तुम्ही बघा, माझा मुलगा माझ्या जवळ आहे. माझ्या मुलाची फार लोकांनी बदनामी केली की तो ड्रिंक करतो. स्पष्ट बोलते मी, तो असा आहे, तो ड्रिंक करतो, तो तसा आहे, म्हणजे फार त्याचं नाव माझ्या मुलाचं फार बदनाम केलं. आत्ता 14 तारखेला मला 1 महिना होऊन 1.5 महिना झाला मला इकडे येऊन. तर माझा मुलगा मला काहीही नशा करताना किंवा फालतू अजिबात आढळून नाही आला. मी त्याची आई आहे आणि मी कधीच खोटं बोलणार नाही. माझा मुलगा, तुम्ही माझे सगळे ब्लॉग बघता, तो तिकडच्या रूममध्ये असतो आपला, एक तर मोबाईल बघतो, एक तर मग मस्तपैकी त्याला कसं आहे छान छान जेवायला लागतं, त्याला मी छान छान त्याला जेवण करून देते, त्याला जे आवडेल ते मी त्याला देते. आणि त्याला कसला काहीही नाद नाही आहे किंवा कसला नशा नाही आहे, माझ्या मुलाला काहीच नाही आहे. विराज तरी काहीतरी करेल. माझं होतं की माझा एक तरी मुलगा कुठेतरी चांगल्या ठिकाणी नोकरीला लागावा, पण तर साहिलला कसं असं टेम्पररीच कुठे ना कामधंदा करून वगैरे त्याला राहावं लागेल. पण जाऊ दे, मी त्याची आई आहे, त्याच्या पाठीशी उभी राहील, मी हमेशा उभी राहील त्याच्या पाठीशी. आणि बघू पुढचं पुढं बघू काय होतं काय नाही. आणि बाकी सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करेलच. तर ठीक आहे, मग बोलते नंतर. आजचा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते आणि बाकी काही बोलू मला काही समजत नाही आहे. आणि मला ना असं काही आठवलं ना सगळ्या गोष्टी की कसे ते दिवसातनं मी निघाले काय निघाले, मला अक्षरशः तो दिवस आहे ना मला फार कठीण जातो. पण कसा व्हिडिओ हा इथे स्टॉप करते. चला मग बाय बाय.